लाडकी बहीण योजनेचे पैसे आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यावर जमा झाल्याने पैसे अकाउंटवर जमा होऊन देखील महिलांना हे पैसे काढता येत नसल्याचं अनेक ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यामुळे ही योजना म्हणजे नकटीचे लग्न 1760 विघ्न असल्याची चर्चा ग्रामीण भागात सुरू आहे. सध्या राज्यभर गाजत असलेली राज्य सरकारची राजकीय महत्वाकांक्षी असलेली योजना म्हणून जिच्याकडे पाहिल्या जात आहे त्या लाडकी बहीण योजनेला सुरुवातीपासूनच ग्रहण लागलेले दिसत आहे. योजना जाहीर होताच उत्पन्न, रहिवासी अशी अनेक कागदपत्रे हवी आणि नंतर त्यात झालेली सुधारणा, फॉर्म भरताना झालेली धावपळ, ॲप डाउनलोड करा, फॉर्म भरला तरी तो अपलोड होईना म्हणून अनेकांनी रात्री अपरात्री जागून तो फॉर्म भरला. खरं तर योजना जाहीर झाली तेव्हाच महिलांच्या आधार लिंक बँक खात्यात पैसे जमा होतील हे जाहीर करणे गरजेचे होते, कारण अनेक महिलांनी बँक अकाउंट दिले एक आणि पैसे गेले भलत्याच अकाउंटवर. त्यातही अनेक महिलांनी मायक्रो फायनान्सचे कर्ज घेण्यासाठी काढलेले जुने अकाउंट सध्या वापरातच नाही. आता ती बँक कुठे शोधावी यासाठी सध्या आधार सीडिंग बँक अकाउंट शोध मोहीम घरोघरी सुरू आहे. अन जर आधार लिंक खात्यावर पैसे येणार होते तर मग फॉर्म भरताना अकाउंट नंबर, IFSC code, बँकेचे नाव टाकत खाते पुस्तकाची प्रत कशासाठी घेतली हा संशोधनाचा विषय आहे. त्यात उद्या रक्षाबंधन आहे. पैसे खात्यावर आले मात्र ते काढता येईना. आधी बँक शोधा, KYC करा, खाते ॲक्टिव्ह करा, नंतर ते पैसे काढा अशी गत झाली आहे. एकंदरीत काय तर जुन्या काळात एक म्हण होती, नकटीच्या लग्नाला 1760 विघ्न अशी गत या योजनेची झाली असल्याचं ग्रामीण भागात बोलल्या जात आहे. Jagdish Narale, MCN news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.